बऱ्याचदा कुठेही बलात्काराची घटना घडली की जी चर्चा होते ती बरीचशी भावनिक पातळीवरती होते. कोणी म्हणतं त्याचे हातपाय तोडा, कोणी म्हणतं त्याचं लिंग छाटून टाका, कोणी म्हणतं त्याचे डोळे काढा. हल्ली गेल्या काही वर्षामध्ये ह्या लैंगिक संबंधांमध्ये ओरल सेक्स हा प्रकारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती, विशेषतः पोर्नोग्राफीचा प्रकार वाढल्यानंतर बाईला ओरल सेक्स करायला लावणं जबरदस्तीने हा प्रकारही वाढलेला आहे. आत्ताचा माझा विषय आहे बलात्कार, भ्रम आणि वास्तव. बलात्कार कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यातली एक अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत घृणास्पद घटना, कुठल्याही स्त्रीच्या, मग ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, कोणत्याही देशाची असो, श्रीमंत असो, गरीब असो, लहान असो, मोठी असो, कोणीही, कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यामध्ये अशी दुर्दैवी गोष्ट घडू नये असंच एक कोणी सुज्ञ माणूस म्हणेल. त्यामुळे बलात्कारासारख्या घृणास्पद घटनेचं कदापि समर्थन करता येत नाही हे लक्षात घेतलं तर आपल्या देशातलं एक वास्तव असं आहे, आपल्या ह्या देशाच्या दुर्दैवानं या देशामध्ये सावरकर नावाचे एक गृहस्थ होऊन गेले की ज्यांनी बलात्कारासारख्या घृणास्पद घटनेचं समर्थन त्यांच्या पुस्तकामध्ये केलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या शत्रूवरती जरब बसवण्यासाठी किंवा आपल्या शत्रूला आपला धाक वाटावा, दहशत वाटावी यासाठी त्यांच्या बायकांवर, त्यांच्या स्त्रियांवर बलात्कार करण्यात काहीही गैर नाही आहे. त्यामुळे बलात्कार या प्रकारचा शस्त्र किंवा हत्यार म्हणून वापरला जावा, केला जावा असं त्यांचं मत होतं. हे कुठल्याही सुज्ञ आणि सज्ञान व्यक्तीला न पटण्यासारखं मत आहे. आणि त्यांचं जे काही हे मत होतं त्या मताच्या अनुषंगाने त्यांनी शिवाजी महाराज आणि चिमाजी आप्पा या इतिहासातल्या दोन व्यक्तिमत्वांना विकृत ठरवलं असं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जी घटना सांगितली जाते की त्यांनी कल्याणच्या सुभेदाराचा जो खजिना लुटला मावळ्यांनी आणि त्या सगळं लुटल्यानंतर ती जी लूट परत आणली तर त्यासोबत त्या सुभेदाराची सून तिला बंदिस्त करून आणली. आता तिला बंदिस्त करून आणली का ते पेटाऱ्यात लपून आणली वगैरे हा वेगळा मुद्दा आहे. पण तिला आणल्यानंतर जेव्हा शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सगळ्या मावळ्यांना तक सक्त ताकीद दिली आणि कुठल्याही परस्त्रीच्या अंगाला हातही लावायचा नाही, आपली ही संस्कृती नाही असं सांगून तिला सन्मानाने परत पाठवलं. तसंच चिमाजी आप्पांच्या बाबतीतही घडलं होतं की वसईच्या किल्ल्यामध्ये जेव्हा लढाई झाली पोर्तुगीजांशी तेव्हा त्यांचा पराभव केल्यानंतर त्यांच्या काही स्त्रिया बंदिस्त केल्या गेल्या, पण त्यांनाही चिमाजी आप्पांनी सन्मानाने सोडून दिलं. या दोन घटनांच्या बाबतीमध्ये याला सद्गुण विकृती असा शब्द त्यांनी वापरला. म्हणजे खरं तर ही थोन दोन थोर महान व्यक्तिमत्व, पण त्यांच्या ह्या कृत्याला, त्यांच्या ह्या आदर्शाला सद्गुण विकृती म्हणणं हीच खरं माझ्या मते विकृती आहे.
अशा या सावरकरांचं उदात्तीकरण आपल्या समाजामध्ये स्वतःला सुशिक्षित म्हणवणे, सो कॉल्ड हायली एज्युकेटेड पांढरपेशा समाजातली लोकं करताना दिसतात. हे उदात्तीकरण इतकं होतं की त्यांना स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं. इतकंच नव्हे तर त्यांना भारतरत्न किताब देण्यापर्यंत, त्याची मागणी करण्यापर्यंत मजल जाते. हे आपल्या या देशाचं दुर्दैव आहे. सावरकरांची पोलखोल करणं हा काही माझा आजच्या या व्हिडिओचा विषय नाही, परंतु एकूणच बलात्काराच्या विषयाच्या अनुषंगाने समाजामध्ये होणारी चर्चा ही किती उथळपणे होते याकडे लक्ष वेधणं हे माझं प्रमुख उद्देश आहे. बऱ्याचदा कुठेही बलात्काराची घटना घडली की जी चर्चा होते ती बरीचशी भावनिक पातळीवरती होते. म्हणजे अनेक जण म्हणतात की बलात्कार करणाऱ्या माणसाला जाहीरपणे फाशी द्या भर चौकामध्ये, कोणी म्हणतं त्याचे हातपाय तोडा, कोणी म्हणतं त्याचं लिंग छाटून टाका, कोणी म्हणतं त्याचे डोळे काढा. हे सगळे भावनिक मुद्दे झाले. खरं तर यातली फाशीची शिक्षा वगळता सगळ्या ज्या शिक्षा आहेत ह्या अमानुष आहेतच, शिवाय त्या लोकशाहीच्या चौकटीतही न बसणाऱ्या आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं असं की फाशीची शिक्षा जरी लोकशाहीमध्ये दिली जात असली तरी आज जगातल्या बहुतांशी देशांनी फाशीची शिक्षा रद्द केलेली आहे. पण अशा प्रकारची शिक्षा देऊन कोणताही परिणाम म्हणजे हेतू साध्य होत नाही किंवा अद्दल घडत नाही, तेच तेच गुन्हे पुन्हा पुन्हा होत राहतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वेगवेगळ्या देशांमध्ये लोकशाहीची स्थापना होण्यापूर्वी जगामधल्या अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या राजेशाही राजवटी अस्तित्वात होत्या. आपल्याला आज ऐकून किंवा वाचून माहिती असेल किंवा अशा राजवटींमध्ये अशा तऱ्हेचे गंभीर गुन्हे करणाऱ्या लोकांना हत्तीच्या पायदळी तुडवणं, तोफेच्या तोंडी देणं, चापकाचे फटके मारणं, कड्यावरून त्याचा कडेलोट करणं अशा गंभीर स्वरूपाच्या शिक्षा दिल्या जातच होत्या. परंतु तरीही कुठल्याही प्रकारचे गुन्हे थांबलेले नाहीत हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे अशी भावनिक पातळीवरच्या चर्चेला काही अर्थ नाही, कारण नित्य नवीन पिढी जन्माला येत असते आणि नव्या पिढीपर्यंत हे इतिहासात काय घडलं हे सगळं पोचवणं शक्य नसतं. आणि दुसरीकडे असं की पब्लिक मेमरी शॉर्ट असते आपण म्हणतो, त्यामुळे ह्या गोष्टी काही कोणाच्या लक्षात राहत नाहीत आणि ह्याचा वेगळ्या अँगलमधनं अभ्यास करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तर या अनुषंगाने म्हणजे जी उथळ चर्चेचा मुद्दा मी जो मी मांडला त्यामध्ये मला आणखी एका मुद्द्यावरती आपलं लक्ष वेधायचं आहे, तो म्हणजे फॅशनचा मुद्दा. की जेव्हा जेव्हा बलात्कार होतात तेव्हा जी चर्चा केली जाते त्यात असं म्हटलं जातं की हल्लीच्या मुली किंवा हल्लीच्या स्त्रिया ज्या पद्धतीची फॅशन करतात, म्हणजे शॉर्ट किंवा ट्रान्सपरंट कपडे घालतात, त्यामुळे बलात्कार होतात वगैरे सांगितलं जातं. तर हा मुद्दाही न पटण्यासारखा आहे. आता ही फॅशन कधीपासून आली, कुठलीही आपण घेऊयात त्याची फॅशन, तर साधारण गेल्या दोनशे वर्षात म्हणजे ब्रिटिशांचं आगमन या देशात झालं तेव्हापासून या फॅशन आल्या असं आपण थोडंफार म्हणू शकतो. म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज म्हणा किंवा स्कर्ट म्हणा, बिकिनी म्हणा, स्विमिंग कॉस्ट्यूम म्हणा, यासारखे प्रकार ब्रिटिश येण्यापूर्वी भारतामध्ये नव्हते. परंतु त्यापूर्वीसुद्धा शेकडो हजारो वर्ष भारतातल्या स्त्रिया ज्या आहेत त्या साड्याच नेसत होत्या, अंगभर साड्या नेसत होत्या, अंगावरून पदर घेत होत्या किंवा च च चोळी, घागरा यासारख्या अंगभर कपडे घालत होत्या. परंतु तरीसुद्धा या शेकडो हजारो वर्षे या राजवटीमध्ये त्यावेळचे जे सरंजाम, सावकार, जमीनदार, वतनदार अशा उच्चपदस्थ लोकांकडनं बायकांवरती अमानुष अत्याचार होतच होते. कोणी बा बाई गावातली उचलून न्यायची, तिला भोगायची, तिला प सोडून द्यायची किंवा मारून टाकायची. हे प्रकार आपल्या देशामध्ये होतच होते पूर्वी. शिवाजी महाराजांच्या राजवटीत त्यांनी प्र सर्वप्रथम असा एक प्रयत्न केला की राजसत्तेचा धाक काय असतो हे लोकांना दाखवून देण्यासाठी त्यांनी काही कठोर शिक्षा सुनावल्या. म्हणजे केवळ फॅशन अशी आहे म्हणून हा काही कळीचा मुद्दा ठरू शकत नाही की नो डाऊट स्त्रियांच्या शरीराबद्दल पुरुषांना आकर्षण असतं. त्यामुळे एखादं स्त्रीचं उघडं नागडं शरीर पाहिल्यानंतर स्त्री मुलांच्या लोकांच्या भावना चाळवल्या जातात यात शंका नाही आहे, परंतु म्हणून बलात्काराचं समर्थन होऊ शकत नाही, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा मला एका मुद्द्याकडे लक्ष वेधायचं आहे, तो म्हणजे बलात्काराची सर्वसाधारणपणे सादर होणारी आकडेवारी. ही आकडेवारी बरीचशी फसवी असते असं माझं एक स्पष्ट मत आहे. म्हणजे बलात्काराच्या बऱ्याचशा घटना या कुठेही नोंदल्या जात नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ बलात्कार करणारी व्यक्ती समजा त्या व्यक्तीची म्हणजे त्या स्त्रीची नातेवाईक असेल जवळची, कोणी मामेभाऊ असेल, चुलत भाऊ असेल, काका असेल, मामा असेल, तर त्याच्याबद्दलची तक्रार सहसा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली जात नाही. किंवा जवळचीच परिचित कोणी व्यक्ती असेल किंवा त्या भागातला एखादा राजकीय पुढारी असेल, त्याचा कोणी ओळखीचा व्यक्ती असेल, तर अशा व्यक्तीच्या बाबतीतल्या तक्रारीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवल्या जात नाही, कारण त्या राजकीय पुढाऱ्याची दहशत असते. कारण शिवाय एखादी स्त्री समजा एखाद्या ठिकाणी नोकरी करत असेल आणि नोकरी करत असलेल्या ठिकाणचा जो वरिष्ठ अधिकारी आहे त्याच्याकडनं समजा असं काही गैरवर्तन झालं तर त्याच्याविरुद्धसुद्धा काहीदा तक्रार नोंदवली जात नाही, कारण त्या तिला स्त्रीला ती नोकरी टिकवणं हे महत्त्वाचं वाटत असतं तिच्या कुटुंबाच्या चरितार्थासाठी. त्यामुळे काहीदा अशा तक्रारीही नोंदवल्या जात नाहीत. त्यामुळे बरीचशी आकडेवारी ही या ठिकाणी नोंदवली जात नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याहून आणखी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वैवाहिक जीवनामध्ये बहुसंख्य पुरुषांकडनं आपल्या बायकोला लैंगिक संबंधांसाठी जबरदस्ती केली जाते, हे अजूनही या देशातलं समाजातलं वास्तव आहे. आणि अशा घटना सहसा कुठेही नोंदवल्या जात नाहीत. कुठलीही स्त्री अशी गोष्ट एका सहनशक्तीच्या मर्यादेपलीकडे गे गेल्याशिवाय तक्रार नोंदवायचं धाडस सहसा करत नाही किंवा विचार करत नाही. त्यामुळे ह्या वैवाहिक जीवनात घडणाऱ्या गोष्टी याचासुद्धा बलात्कार म्हणून कुठे नोंद होत नाही. हल्ली गेल्या काही वर्षामध्ये ह्या लैंगिक संबंधांमध्ये ओरल सेक्स हा प्रकारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती, विशेषतः हे पोर्नोग्राफीचा प्रकार वाढल्यानंतर बाईला ओरल सेक्स करायला लावणं जबरदस्तीने हा प्रकारही वाढलेला आहे. तर त्या संदर्भात सुद्धा ही जबरदस्ती योग्य नाही आहे, पण हा सुद्धा एक बलात्काराचाच एक प्रकार म्हणता येईल. पण त्याच्या संदर्भात सुद्धा तक्रार सहसा कुठे नोंदवली जात नाही, हे एक आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या एका मुद्द्याकडे वळूया, म्हणजे ज्याच्याकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे, की नोंदवल्या न जाणाऱ्या घटनांबद्दल मी तुम्हाला सांगितलं, पण नोंदवल्या जाणाऱ्या घटनांपैकी सुद्धा सगळ्या बलात्काराच्या घटना असतात का? तर माझं स्पष्ट मत नाही असं आहे. विशेषतः आपण पेपरमध्ये बातम्या वाचतो किंवा टी व्हीवरती बातम्या ऐकतो की एखाद्या स्त्रीवर लग्नाचा आमिष दाखवून पाच वर्ष बलात्कार झाला किंवा नोकरीचा आमिष दाखवून तीन वर्ष बलात्कार झाला. तर असं खरंच एखाद्या स्त्रीवर तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष बलात्कार करणं शक्य आहे का? तर मला तरी असं वाटतं की हे तेवढं प्रॅक्टिकेबल नाही आहे, इतकं सहसोपं नाही आहे. म्हणजे एखादी स्त्री एखाद्या माणसाशी संबंध जोडते, तो माणूस तिला एखादं नोकरी मिळवून देण्याचं आश्वासन देतो, कुठेतरी नाटकात किंवा सिनेमात काम मिळण्याचं आश्वासन देतो आणि दोन तीन वर्ष ती एकमेकाच्या संपर्कात राहतात. या ओघामध्ये त्यांच्यामध्ये लैंगिक संबंध होतात आणि काही काळानंतर जेव्हा तिच्या लक्षात येतं की हा माणूस केवळ आपला गैरफायदा घेतोय, आपल्याला कुठेही काही नोकरी मिळवून देत नाही आहे, मग ती त्याच्यावरती बलात्काराचा आरोप ठर करते. किंवा एखादा माणूस तिच्या प्रेमात पडण्याचं नाटक करतो त्या स्त्रीशी आणि माझं तुझ्यावरती प्रेम आहे, आपण लग्न करूया, अशा तऱ्हेचा आणाभाका घेतल्या जातात, वचन दिलं जातं. पण तीन चार वर्ष सोबत राहिल्यानंतर त्या स्त्रीला कळतं की हा केवळ आपल्याला आपला उपभोग घेतोय, हा काही लग्न करण्याचं नाव घेत नाही आहे, तर इथेही आपली फसवणूक झालेली आहे. आणि मग त्यानंतर ती बलात्काराचा आरोप करते. तर ह्याला खरंच बलात्कार म्हणता येईल का? तर मला असं वाटतं हा बलात्काराचा प्रकार नाही, हा फसवणुकीचा प्रकार निश्चितच आहे. ही फसवणूक आहे, याचं समर्थन होऊ शकत नाही, पण हा बलात्कार म्हणता येणार नाही. म्हणजे समजा त्या पुरुषाने तीन चार वर्ष तिच्याशी शरीर संबंध ठेवल्यानंतर तिच्याशी लग्न केलं, तर ती बाई असं म्हणेल का, या माझ्या नवऱ्यानी लग्नापूर्वी माझ्यावर चार वर्ष बलात्कार केला, असं ती म्हणेल का? तर नक्कीच नाही. किंवा त्या माणसाने तिला चांगली नोकरी मिळवून दिली, तर ज्यांनी मला नोकरी मिळवून दिली त्यांनी चार वर्ष माझा उपभोग घेतला, असं ती म्हणेल का? अशी कोणती स्त्री सहसा म्हणणार नाही. त्यामुळे ह्या घटनांकडे आपण थोडंसं वेगळ्या दृष्टीने पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. असं लग्नाचं किंवा नोकरीचं आमिष दाखवून बलात्कार असं काही होड वर्षानुवर्ष होऊ शकत नाही. तर आता एक सांगण्यासारखा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री जर वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली असेल तर ती कायद्याने सज्ञान समजली जाते. तर कायद्याने सज्ञान समजल्या जाणाऱ्या व्यक्तीला, स्त्रीला किंवा मुलीला एवढं कळायला पाहिजे की एखादा माणूस आपला गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतोय, याच्यामध्ये आपली फसवणूक होऊ शकते, एवढी करण्याची अक्कल किंवा समज कायद्याने सज्ञान व्यक्तीला असणं अपेक्षित आहे, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घटनांकडे आपल्याला निश्चितच एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणं आवश्यक आहे. अशा घटनांचंही समर्थन करता येणार नाही, पण हा एक फसवणुकीचा प्रकार झाला आपल्याला असं म्हणता येईल आणि त्याकडे वेगळ्या अँगलमधनं पाहायला पाहता येईल. तसंच कॉलेज पातळीवरती जसं बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड रिलेशनशिप हा जो प्रकार अनेकदा मोठ्या प्रमाणावर होतो, अनेक मुलं कॉलेजमध्ये एकमेकाच्या सो कॉल्ड प्रेमात पडतात, चार वर्ष एकमेक एकत्र राहतात, परंतु नंतर त्यांच्या लक्षात येतं की आपलं आयुष्य वेगळं आहे, आपलं करिअर वेगळं आहे, आपल्या आईवडील या घरच्या या प्रेमसंबंधांना मान्यता मान्यता देणार नाहीत, त्यामुळे त्यांच्यामध्ये ब्रेकअप वगैरे होतात. त्यामुळे अशा गोष्टींना बलात्कार वगैरे म्हणणं काही योग्य मला असं वाटतं की नाही आहे. या विषयाचा समारोप करताना मला असं सांगावं असं वाटतं की बलात्कार या घटनेचं कुठल्याही प्रकारे समर्थन करता येऊ शकत नाही, परंतु कारणमीमांसा ती तर नक्कीच करता येते आणि ती करणं अतिशय आवश्यक आहे. तर अशी अतिशय विस्तृत आणि व्यापक कारणमीमांसा मला जी गेल्या अनेक वर्षात आढळली, तर ती एक पुरोगामी चळवळीतल्या एक प्रसिद्ध कार्यकर्त्या कॉम्रेड मुक्ता मनोहर यांचं बलात्कार एक नग्न सत्य या नावाचं एक पुस्तक जवळजवळ दहा बारा वर्षापूर्वी प्रकाशित झालं. मनोविकास प्रकाशननी ते पुस्तक प्रकाशित केलं होतं. तर या पुस्तकामध्ये बलात्काराची कारणमीमांसा मुक्ता मनोहर यांनी अतिशय सविस्तरपणे मांडली होती. म्हणजे याच्यापेक्षा काही कॉम्प्रिहेन्सिव्ह व्याख्या असेल असं मला तरी वाटत नाही. तर ती मी व्याख्या आपल्या समोर वाचून दाखवतो की त्यानंतर आपल्या लक्षात येईल की किती वेगवेगळी कारणं त्याच्यामागे असू शकतात. त्या असं म्हणतात, का केले जातात स्त्रियांवर बलात्कार? समस्त स्त्रियांच्या मनात दहशत निर्माण करणारं पुरुषी हत्यार म्हणजे बलात्कार. या पुरुषी दहशतीमागे लपलेले आहेत सामाजिक संदर्भ. साऱ्या जगात हीच स्थिती दिसते. स्त्रिया पुरुषांना मोहात पाडतात किंवा केवळ पुरुषी विकृतीतून बलात्कार होतात हे खरं नाही. अशा समजांपलीकडे बलात्काराचं रूप दडलेलं आहे. टोळीवाद, गणवाद, जातीवाद, धर्मवाद, देशवाद, बाजारपेठीय वर्चस्ववाद, चंगळवाद, जगभरची शस्त्रास्त्र निर्मिती आणि युद्धखोरी हे सगळे बलात्काराचे खास दोस्त आहेत असं त्या म्हणतात. बलात्कारामागचं हे धगधगतं वास्तव लक्षात घेतल्याशिवाय त्याचा शेवट होणार नाही असं त्या शेवटी म्हणतात. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की बलात्कार होऊ नये हे असं आपल्याला कितीही जरी वाटत असलं तरी हे या समाजातलं, या जगातलं वास्तव आहे, धगधगतं वास्तव असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे याच्याशी लढायचं झालं किंवा ह्याचं हे थांबायला हवे असतील गोष्टी तर आपल्याला खूप व्यापक प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि आत्ता सध्या जे प्रयत्न सुरू आहेत ते अतिशय कमी आहेत किंवा तोकडे आहेत असं मला वाटतं. त्यासाठी खूप व्या व्यापक वेगवेगळ्या अंगाने विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर हा आपण विचार याच्यावरती करूया. धन्यवाद.